आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, RADHE KRISHNA चॅनलवर स्वागत आहे तुमचं. स्ट्रे वेकन्सी राऊंड चालू होणार आहे MBBS BDSचा चौथा. 9 तारखेपर्यंत लास्ट तारीख आहे चॉईस फिलिंगची. चौथा राऊंड म्हणजे स्ट्रे वेकन्सी राऊंडचा फर्स्ट राऊंड चालू होणार आहे. MBBS BDSचा तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. या वर्षाचा स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणजे हा शेवटचा राऊंड असणार आहे तुमच्यासाठी. हा राऊंड लास्ट राऊंड आहे MBBS BDSचा. हा कोर्स 4.5 वर्षाचा आहे. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर तुमचा नंबर लागला असेल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. BDSचा थर्ड राऊंडचा हा कट ऑफ एक्सपेक्टेड मी काढलेला आहे, तो आपण पाहूया. ओपन कॅटेगरी 286 मार्क, हा प्रायव्हेटचा कट ऑफ आहे. SC category 285, ST category 215 mark, VJ category 286, NT1 category 285, NT2 category 281, NT3 category 280 mark. हा प्रायव्हेटचा कट ऑफ आहे व खूप कमी गेलेला आहे. OBC category 283 mark, SEBC 264 mark. SEBCचा cut off फार कमी गेलेला आहे. BDSचा थर्ड राऊंडचा हा कट ऑफ आहे. चौथ्या राऊंडमध्ये 4 ते 5 मार्काने कमी करायचा आहे. हा कट ऑफ अपेक्षित आहे. अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व इतर गरजू विद्यार्थ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.